Kalyan पूर्व जय गणेश मित्र मंडळाचे यंदाचे 38वे वर्ष आहे. गणेश उत्सवानिमित्त जय गणेश मित्र मंडळाच्या वतीने समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यंदाही गणेश उत्सवानिमित्त परिसरातून नागरिकांना नेत्र तपासणी करीत मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळेस 875 नागरिकांना डोळ्यांची तपासणी करीत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळेस मोतीबिंदू सारखे आजार मंडळाच्या वतीने मोफत डोळ्यांची शस्त्रक्रिया केली जाईल असे मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांनी सांगितले. यावेळेस मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष केने, सतीश सोनवणे, सुनील केले तसेच मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जय गणेश मित्र मंडळ गेल्या 38 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत आहे आणि त्या निमित्ताने प्रत्येक वर्षी वेगवेगळे समाज उपयोगी उपक्रम जय गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून सुरू असतात. त्याच पद्धतीने आज आपल्या या गणेश उत्सवानिमित्त मोफत 1000 चष्म्याचं वाटप या ठिकाणी आहे आणि प्रभागातील नागरिकांनी त्याचा भरपूर लाभ उठवलेला आहे. आतापर्यंत मला वाटतं 1 वाजायला आले तर 800 चष्मे संपलेले आहेत. याही नंतर भरपूर चष्मे आहेत आपल्याकडे. तर मंडळाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम, जसं प्रभागातील नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका सुद्धा मंडळाने 10-12 वर्षापूर्वीच घेतलेली आहे. त्यातून समाजाला जे काही गरज आहे त्या पद्धतीचं काम जय गणेश मित्र मंडळ करतं. आज मोफत चष्मे वाटप शिबिरामध्ये ज्या नागरिकांचे ऑपरेशन डिटेक्ट होईल त्याला मंडळाच्या माध्यमातून मोफत ऑपरेशन करून देण्यात येईल, त्याचीही या ठिकाणी योजना मंडळाच्या माध्यमातून केलेली आहे.
गेल्या 38 वर्षापासून जय गणेश मित्र मंडळ दरवर्षी नवीन नवीन उपक्रम नागरिकांसाठी घेऊन येतो आणि या 38व्या वर्षी मोफत 1000 मोफत चष्मा वाटपाचा उपक्रम जय गणेश मित्र मंडळाने इथे राबवला आहे आणि उत्तम प्रतिसाद नागरिकांचा या शिबिराला मिळतोय. आणि याच्या पुढे जोपर्यंत गणपती मंडळ अस्तित्वात आहे तोपर्यंत नवीन नवीन उपक्रम नक्कीच आम्ही या प्रभागात नागरिकांसाठी उपलब्ध करत राहू.
Bureau report, Janshakti, Kalyan.